तर पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण पुन्हा एकदा चाललो आहोत आंब्याला, कारण वातावरण मित्रांनो एकदम शांत आहे, ढगाळ वातावरण आहे, म्हणजे पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि सावली असल्याकारणाने उन्हाची काय एवढी म्हणजे ऊन जाणवत नाही, त्याच्यामुळे आज लवकरच आपण निघालो आंब्यांना. पण एक वीक पॉईंट असा आहे की सावली असल्याकारणाने जी भाजीपाला वगैरे लोकं लावतात तीसुद्धा आज लवकर गेलेले आहेत, त्याच्यामुळे आंबे भेटतील नाही भेटतील याची गॅरंटी काही सांगता येत नाही. तरी बघूयात आपण, प्रयत्न तर आपण करायचेच आहेत आपल्याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर जर्नी आपली स्टार्ट झालेली आहे. आज दहावीचा रिझल्ट होता, आमचा चिक्या पास झालेला आहे. फोर्टी एट पर्सेंट काढलेत गाड्यांनी. वर्षभर एकही शब्द न वाचता फोर्टी एट पर्सेंट काढलेत. म्हणजे जर अभ्यास केला असता तर किती पर्सेंट काढले असते तुम्हीच विचार करा. तर पहिलाच आंबा आपण टार्गेट केला आहे मुंगली, त्यांना मुंगली बोलतात या आंब्याला. म्हणजे आता डोकऱ्यांपासून त्याही नाव दिलेलं आहे मुंगली, आणि याला मुंगलीच बोलतो आपण. प्रत्येक आंब्याला असं कोडवर्ड दिलेलं आहे. कुठे आहे? हां हां हां, तो बघा पाल्यात बसला होता तो, चिक्याचा लक्ष गेला बरोबर. खायला एवढा टेस्टी आंबा लागतो ना, डेंजरच. चिक्या बघा कसं मेहनत घेतोय. म्हणजे जर आंबा झालेला असेल झाडावर तर आपोआप गलून जातो तो, कारण हा पूर्ण वेल गेलेली असते, ते पूर्ण आंब्यावर गेलेले असतं. हा बघ आहे काय की तिकडे बघ, आतमध्ये जालीमध्ये बघ. चली पुढे जाऊया, कोणता आवाज येते. दुसरा आंबा तेव्हा तिथे आहे बघ. यार मसरांच्या घंट्या वाजता ना कोणतरी. हा एक पकड, इथं आतमध्ये एक आहे बघ.
तर आता बघा आंबा एकच, मगाशी कसे मोठे आंबा होता त्याच आंब्याचा, आणि आता हा बघा हा पूर्ण बिटकी आंबा आहे. म्हणजे एकाच आंब्यामध्ये एवढे व्हेरिएशन बघायला भेटतात आपल्याला बघा. हा मित्रांनो आता बघा पिकलेलाच आंबा आहे, पण थोडासा फुटलेला आहे. चिक्याला सगळे आंबे एकदम चांगले लागतात, त्याच्यामुळे आपण हा घेणार नाही, आता टाकला येणार. इथे कोपऱ्यात बसलाय हा पण फुटलेला आहे, म्हणजे हा पण आपण टाकून देणार. हा भेटला एक पिटकी आंबा. मंडळी आता आपल्या फिरता फिरता शेवल सापडलेलं माहीत असेल तुम्हाला, शेवलाची भाजी बनवतात आणि ह्या सीझनला ती शेवलं बाहेर निघतात. तर आत्ताशी सुरुवात झालेली आहे शेवलं निघायची, तुम्ही पाहू शकता. हा एक आहे बघा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच दाखवू शेवलांची भाजी कशी झाली जात केली जाते ती. सावली असल्यामुळे ऊन जाणवत नाही, ते एक बरं आहे मित्रांनो, नाहीतर खूप अवस्था डेंजर झाली असती या गरमीमध्ये. तर ताजंच पडलेलं आहे, कोणतरी राऊंड मारला याच्याखाली वाटते असं, तेवढं आंबा भेटलाच त्याचा. आज घ्या, ताजंच पडलेलं ते बघ, हा पण ताजंच आहे. मित्रांनो आंबे काय भेटतील आता, आपण जस्ट आलो राऊंड मारून, तिथेच आता कोणतरी ती मुलं आलेली आहेत बघा. राहू दे चल, नाही ते येतील इकडे उऱ्याडा किती आंबा पडलाय बघा मित्रांनो. आत्ताच आपण फिरता फिरताच आंबा भरलाय आंब्याखाली बघा ताजा. घे पाहू शकता पावसाळ्यात भाजी लावण्यासाठी केलेली तयारी. ह्याला आला बोलतात मित्रांनो. असं थोडा खड्ड्यासारखं खोदलं जातं, त्याच्यात शेण वगैरे टाकलं जातं आणि नंतर मग बिया टाकल्या जातात त्याच्यात. पाऊस पडल्यानंतर ते आपोआप रोपटं तयार होतं. पण याच्या अगोदरच या झाडाखाली ताजा ताजा पाला पडलेला मित्रांनो बघू शकता, म्हणजे कोणतरी आंब्याला झोर पडलेला आहे. बघत तर एक तर भेटला. असा आंबा एकदम ॲक्टिव्ह वाटतो बघा, आणि जसं दिसायला तो चांगला दिसतोय, ॲक्टिव्ह दिसतोय, तसंच खायला पण टेस्ट त्याची आहे तशीच आहे, एकदम गोड अशी.
आपला अंदाज होता ना तो खरा निघाला आहे, कारण सावली असली कारणाने लोकांची रहदारी हालचाल येण्या जाण्याची रहदारी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे आंबे आपल्याला कमी भेटतील. पिकली भेटकी अजून जास्त नसेल पिकली, कारण ही कशी पावसाळ्यातच जाते पिकायला ना. तर मग काही असे आंबे आहेत ना ते पावसाला जवळ येतो ना तेव्हाच पिकतात. भेटलं काय? आत्ताशी सुरुवात झाली असेल.
शेवली बघ.
तो मस्त निघला. इथे एक लाल होती बघ, ही बी. तर मी तो पण बघू शकता तुम्ही, शेवूल निघलेला आहे. म्हणजे शेवलं निघायची सुरुवात झालेली आहे, कारण आता वेलच आलेली आहे ना त्यांची. आंबा बघा मित्रांनो, एकदम बघायला छान वाटतो. हलकासा असा पिवळा असा शेड आलेला आहे त्याला, आणि खायला पण तितकाच गोड लागतो. तर बघू शकता आम्ही किती स्पीडमध्ये दोन डोंगर पार केलेले आहेत ते. एवढं पटपट आंबे फिरलोत ना तरी आम्हाला असं थकवा जाणवत नाही. आंबे कामं फक्त तसे भेटलेले आहेत. खराब आहे ते दोन भेटले का असतील बघ आजूबाजूला झाले बिले. असं ताणं भेटलं असतं हलवायला. हा ताणं हलवायला भेटलं असतं याचं. तिकडं खाली एक पडलेलं आहे ना, खाजा घे. मित्रांनो जो आंबा जास्त गोड असतो ना त्याचे आंबे शक्यतो कमीच भेटतात, ते खाल्लेलेच असतात जास्त पक्ष्यांनी प्राण्यांनी वगैरे. चुकूनच आंबे भेटतात अशा आंब्यांचे. भेटले बघा, खायला पण तितकाच गोड आंबा आहे. बघ नीट, एक खाज आहे इथं. अर्धवट खाल्लेलं असतं त्याला मी खाज बोलतो. वारुल, असे वारुल लय आहेत मित्रांनो. गांड्या उंबर कोणतरी ताना हलवलेलं दिसते. तो एक पाडला बघ, तो पाडला बघ एक. एक वारुल आहे बघा, नुसतं जागोजाग मुंग्यांचे असे वारुलच आहेत. त्याच्या खाली पण बघा नुसते खाली आहेत, कारण आंबा जाम गोड आहे आणि कलर पण असतो आंब्याला असा पिवळा कलर, पूर्ण लालेला असा आंबा आहे. त्याच्यामुळे शक्यतो आणि गोड पण तितकाच खायला, त्याच्यामुळे पक्षी आपल्याला काही ठेवून देत नाही, त्याचे खाजीच करून टाकतात. झाडावर असताना ते खाऊन टाकतात. याच्यावर पण मस्त आलं मागे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर वातावरण बघा कसं आमच्याकडचं आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणात आम्ही राहतो.
तिला हाक मारतात.
प्रकारच काम आहे याचा.